श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आता जो हा साईड भाग आपण कटिंग करतो तो असा ठेवून घ्यायचा आहे तिरप्या कापडामध्ये, म्हणजे कापड असं तिरपा असायला हवं कटोरीचं. आता या ठिकाणी मला 36 साईजचा ब्लाऊज आहे तर 6 इंचची कटोरी काढायची. तर 6 इंचमध्ये आपल्याला टक्सचं मार्किंग घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडच्या शिलाई म्हणजे हो काय पट्टी इथे येईल आणि कटोरी जोडायला सुद्धा आपला अर्धा इंच जाईल, म्हणजे 1 इंच ते घ्यायचे. आणि टक्सची जी पप असतो त्या पपवरती आपण टक्स घेऊ शकतो. म्हणजे पप तुम्हाला जर कमी लागत असेल तर कमी इंचचा घ्यायचा आहे आणि जास्त लागत असेल तर जास्त, 1.5 इंच 1 इंच त्यामध्ये असतं. आता पहिला गळा बघून घ्यायचा आहे. गळा किती घ्यायचा आहे, गळा मापून घ्यायचा आहे. मी इथं पूर्ण गळ्याची रुंदी ही 4 इंच घेणार आहे. 4 इंच इथं असा गळा हा मापून घेतला. गळ्याला असा छान गोलवा आकार द्यायचा. तुम्ही 2 बोटाच्या सहाय्याने सुद्धा आकार देऊ शकता असा असा. हे झालं. आता 6 इंचमध्ये आपल्याला 4 इंच ॲड करायचे एक्स्ट्रा. 6 आणि 4 10, तर 10 इंचची आपल्याला कटोरीचा वाढवा द्यायचा आहे. बघून घ्यायचं आपला 10 इंच कुठपर्यंत येतं ते. बघा इथे आले 10 इंच. तर तुमच्यावर आहे, तुम्हाला कटोरीचा पप किती हवा आहे तो त्यावरती. कस्टमरचा टक्स पॉईंट आहे 10.5 इंचवरती. अर्धा इंच शोल्डरचं सोडून द्यायचं. 10.5 इंच कुठपर्यंत ते बघायचं. इथे आले 10.5 इंच, त्यावरती एक मार्क करायचा. 10.5 इंच 9 इंचची 36 इंचची छाती आहे, 36चा चौथा भाग होतो 9 इंच. 9 इंचमध्ये मी 1.5 इंच ॲड केलं. कस्टमरची छाती खाली असल्यामुळं मी हे अंगावरती टक्स पॉईंट मोजून घेतला होता तो 10.5 इंचवरती. तिथून 3.5 इंच खाली यायचे शिलाई मार्जिन सहित क्रॉसपट्टीच्या. हे झालं. आता 10 इंचचा आपल्याला हाफ काढायचा आहे. 10 इंचचा हाफ कुठपर्यंत येतो ते बघायचं. इथे आला, इथे एक लाईन द्यायची जो आपण टक्स पॉईंट घेतला होता तिथं. ह्या दोन्हीचा हाफ झालं 5 इंच, 5 इंचवरती एक मार्क करायचं आणि 3.5 इंच खाली यायचं. 3.5 इंच असं खाली यायचं. हे झालं. हा गोलवा आकार जसा तसा देऊन द्यायचा आहे, जसा साईड भागाचा आहे तसाच. आणि हे दोन्ही समान यायला पाहिजे आपले. आता इथे 5.5 आलं, इथे पण 5.5 यायला पाहिजे. बघू शकता तुम्ही दोन्ही समान आलेलं आहे, 5.5 5.5 इंच. खूप सोपी पद्धती कटोरी काढायची, अगदी कपड्याची सुद्धा बचत होते. इथं आपल्या क्रॉसपट्ट्या निघत्या, ह्या साईडला बाही निघती, या साईडला मागचा भाग काढलेला आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती बिनधास्त कटोरी काढायची. अगोदर तुम्ही पेपरवरती प्रॅक्टिस करू शकता. आणि हा टक्स पॉईंट जो आपला मी सांगितलं तुम्हाला 1.5 इंचाचा घेऊ शकता तुम्ही. असा असा इकडून 1.5 इंच आणि इकडून 1.5 इंच, 1 इंच पण घेतला तरी चालेल. म्हणजे जसं तुम्हाला पफ हवा असेल, तुम्हाला पफ मोठा हवा असेल तर तुम्ही त्याचा वाढवा करू शकता, कटोरीसुद्धा वाढवू शकता. आता मी इथं फक्त 2 इंचच घेणार आहे. अशी कटोरी काढून घ्यायची.